शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य असून भारत आपले शेतकरी, पशुपालक आणि मत्स्योत्पादकांच्या हितासंबंधी कोणतीही तडजोड करणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्पष्ट. खाद्यान्न सुरक्षेत भारताला आत्मनिर्भर बनवण्यात मोलाचं योगदान देणाऱ्या डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्यापासून प्रेरणा घेऊन पोषण सुरक्षेवर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता पंतप्रधानांनी केली व्यक्त. कोट्यवधी देशबांधवांची स्वप्न साकार करण्याचं स्थान म्हणजे कर्तव्य भवन, भारताच्या कर्मप्रधान मूलभावनेतून कर्तव्यपथाची उभारणी, पंतप्रधान. भारतावर आणखी पंचवीस टक्के आयात शुल्क लादण्याचा अमेरिकेचा निर्णय अन्यायकारक, अयोग्य आणि अवास्तव असल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. महसूल विभागाच्या जलद भूसर्वेक्षण आणि इतर पायाभूत सुविधांच्या विकासासाठी राज्य सरकारकडून एक हजार सातशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. गडचिरोली जिल्ह्यात आरमोरी गडचिरोली महामार्गावर झालेल्या अपघातात चार युवकांचा मृत्यू, दोन युवक जखमी. राज्य सरकारकडून मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपयांची मदत जाहीर. आणि पोलंडमध्ये आयोजित महिलांच्या भालाफेक स्पर्धेत भारताच्या अन्नू राणीनं बासष्ट पूर्णांक एकोणसाठ मीटरच्या सर्वोत्तम कामगिरीसह पटकावलं सुवर्णपदक.